नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, 2024ला नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मी आहे गावी आणि आज आहे ना, म्हणजे आपण ह्या 2023च्या पावसाळ्यामध्ये काजू लावल्या होत्या, 20 काजू लावल्या होत्या. काजू लागवड कशी करायची हा व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, जर नसेल पाहिलं तर तो व्हिडिओ नक्की बघा. आणि आज आपण काजूला पाणी घालणार आहोत. म्हणजे आता पावसाळा संपलेला आहे, त्याच्यामुळे काजूला आता पाणी द्यावं लागतं. पहिले 3 वर्ष काजूला पाणी घालावं लागतं. सो आता आपण पाणी घालणार आहोत. आणि त्याचबरोबर आहे ना, आज आपल्या काही काजूंना कीड लागलेली आहे, तर त्याच्यावरती फवारणीसुद्धा करणार आहोत. तर कोणतं औषध वापरतो आहे, कशा प्रकारे फवारणी करतो आहे ते तुम्हाला बघायला मिळणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा आणि तुमचे काय प्रश्न असतील ते कमेंट करून मला नक्की विचारा, त्याची उत्तर देण्याचा मी प्रयत्न नक्की करेन. मंडळी, आत्ता आपण पोचलो आपल्या जमिनीमध्ये, जिकडे आपण ह्या काजू लावल्या होत्या. तर ह्या बघा काजू, तिकडे पुढेसुद्धा आहे, इकडे एक आहेत, इकडे 2 आहेत लाईनीमध्ये. तर इकडे आता चांगली पालवी फुटते काजूला. हे बघा, पण हे बघा, हे ना इकडे जरा कीड लागते, बघा काळे पडलेत बघा. तर थोडीशी कीड लागते आपल्या काजूला. किंवा हे बघा, ही पानं जी खाल्लेली आहेत ना, ही ती किडीने खाल्लेली आहेत. सो त्यासाठी आपल्याला फवारणीसुद्धा करायची आहे. तर आधी आपण आहे ना काजूला पाणी घालून घेऊया आणि पाणी घालून झाल्याच्यानंतर आपण काजूला जे आपण औषध आणलं आहे तर ते काजूला फवारणी करून घेऊया. म्हणजे अशा प्रकारची पानं ना खाल्ली बघा, म्हणजे किडीने सगळी खाल्लेली आहेत. हे बघा, छोटी छोटी जी पानं जी पालवी येते ना तेव्हाच. आणि हे बघा, ह्या पानाच्या मागे बघा, हे बघा, ह्याच्यामध्ये ना ही कीड असते आणि पूर्ण पानं खाते, त्याच्यामुळे ना जास्त वाढ होत नाही झाडांची. तर त्यासाठी आपण फवारणीसुद्धा करणार आहोत. इकडे खाली पण बघा, बघा इकडे जी पालवी येत होती ना, तर ही पालवीच खाल्ली पूर्ण. तर तिकडे बघा आपले ना ड्रम वगैरे आहेत. आपण पाणी आपली खाली तेच जमिनीच्या खालीच नदी आहे, आपल्या जमिनीला लागूनच नदी आहे. सो हे ड्रम आहेत, तर आता आपण ड्रम भरून घेऊन येऊया आणि आपल्या काजूंना पाणी घालूया. तर मंडळी, ही आहे आमची नदी. पावसाळा संपला की मग नदीला आटायला सुरुवात होते. आता खूप कमी पाणी राहिलं, तर आता आपण पाणी घेऊया आणि आपल्या पहिला काजूला पाणी घालायचं आहे. हो, तर जेमतेम आता फेब्रुवारी मार्चपर्यंत आपल्या नदीला पाणी असतं आणि जोपर्यंत नदीला पाणी आहे ना तोपर्यंत आपण आता काजूला पाणी घालायचं. रोज आपण 2 टाईम पाणी घालतो, सकाळ आणि संध्याकाळी.
तर आपण ना काजूला पाणी देण्यासाठी आहे ना आपण पाईप टाकले होते. तर पाईपामध्ये पूर्ण पाणी, पाईप पूर्ण पाण्याने भरून घ्यायचा बघा असं, आणि थोडं बुंद्याचं पाणी टाकायचं. आता नेक्स्ट बस चला, अशा प्रकारे आपल्या काजूला पाणी घालून झालेलं आहे. हा भरलेला होता पहिलाच, ह्याला जरा पाणी जायला केलं पाहिजे. तर आपल्या 20 काजूंचं आता पाणी घालून झालेलं आहे. आपण ना एक आयडिया केली होती, पाईप टाकले होते आपण काजूच्या बुंद्यामध्ये, त्याच्यामध्ये आपण पाणी भरून ठेवतो, म्हणजे दिवसभर पाणी ना ते हळूहळू हळू त्या जमिनीमध्ये जिरत जातं, म्हणजे आपलं दिवसभर काजूला ते पाणी मिळतं. तर आता आपण पाणी घालून झालेलं आहे आणि आपण आता फवारणी करूया काजूंना, म्हणजे जे आपलं कीड लागले ना ती मरून जाईल आणि चांगली पालवी आता फुटते, तर अजून जोमाने काजू वाढतील ना. आपण आता फवारणीची तयारी करतोय. तर हे बघा, हे केमो बॅनचं आपण औषध घेतलं आहे. हे आळीवरती चांगलं औषध आहे. आणि हे जी बळीराजा वगैरे जे शॉप्स असतात ना किंवा कृषी संदर्भातले जे शॉप्स असतात तिकडे तुम्हाला इझिली हे अवेलेबल होऊन जाईल. तर याचं प्रमाण तुम्हाला सांगतो मी कसं घ्यायचं आहे. तर ही आपण एक बाटली घेतली आणि ही फवारणीसाठी आहे. तर ही आता आपण पूर्ण भरून घ्यायची. ही 1 लिटरची बाटली आहे. तर आता आपली बाटली भरून घेतली, ही 1 लिटरची बाटली आपली पूर्ण घ्यायची आहे. आणि 1 लिटरमध्ये आहे ना आपल्याला हे बघा, हे माप दिलं आहे आपल्याला. तर यातलं 1 लिटरला 1 ml एवढंच औषध आपल्याला वापरायचं आहे.
खाली मारलं.
नाही मारायचं आहे. तर 1 ml आपल्याला ते औषध घ्यायचं आहे. तर हे बघा, असं आपण आता हे 1 ml एवढं तिकडे माप दिलेलं आहे. तर 1 ml एवढं आपण हे औषध घेतलेलं आहे. हे ह्या पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे 1 लिटरमध्ये.
तर हे बघा, जर आपण मिक्स केलं होती जरा पूर्ण असा त्याला पांढरा रंग होऊन जाईल. आणि झाकण लावून त्याला पूर्ण मिक्स करून घेऊया. झाकण कुठे ठेवलं आपण? हां, हे बघा, ते आता व्यवस्थित बंद करून आपलं हे लिक्विड आता तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे काजूवरती फवारणी करायची आहे. हे जरा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे बघा, हे असं पूर्ण आपलं मिक्स झालेलं आहे. आता हे आपण डायरेक्ट आता आपण काजूवरती फवारणी करूया याची. फवारणी करून घेऊया आणि पानाच्या खालून फवारणी करायची, कारण पानाच्या खाली आहे ना जास्त करून किडी राहतात. तर अशी मस्त व्यवस्थित अशी फवारणी करून घेऊया. चला दुसरीकडे जाऊया, दुसऱ्या काजूवरती पण. तर हे बघा मंडळी आहे ना, हे बघा ह्या पानाच्या मागच्या साईडला आहे बघा अशी कीड पकडलेली असते. हे बघा इकडे पण बघा, अशी पानाच्या मागच्या साईडला जास्त करून कीड असतात. हे बघा त्यांच्या हे त्यांच्या आळ्या आहेत. तर ते सगळे मेल्या पाहिजेत तरच ते आपल्या पालवी चांगली फुटणार. हे बघा इकडे बघा, हे बघा पानाच्या मागच्या साईडला आहे बघा अशी धरलेली असते. तर ती व्यवस्थित सगळी मेली पाहिजे. बंद करा आता. तिकडे उभा राहा. असं पुढे उभा. म्हणजे छान फुटते ते, एकदम छान अशी फुटते, म्हणजे चांगली ढेरी येते त्याला मस्तपैकी. आता कोवळीच आहे ती, म्हणजे हे इकडे पण चांगली ढेरी फुटते. ते पानं बिनं काही ठेवायची नाहीत. ते पानं बिनं काय गवत वगैरे असेल ते काढून टाकायचं. काजूवरती काय असं पान बिन ठेवायचं नाही, ते काढून टाकायचं. ते पण इकडे चांगली तर पालवी फुटते. जास्त पण फवारणी करायची नाही, जेणेकरून झाडाला त्रास होईल. यस. काजूच्या झाडाला ना पाणी जास्त लागतं, त्याच्यामुळे पाणी काजूला कमी पडलं तर त्याची वाढ कमी होणार. काजूला पाणी बऱ्यापैकी मुबलक असं भेटलं ना पाणी की काजू जोरात म्हणजे त्याला वाढ चांगली मिळते काजूला. त्याच्यामुळे पाण्याची कमतरता नाही पाहिजे काजूसाठी. तर आज आपली 20 काजू होत्या, 20 काजूला फवारणी करून झालेली आहे सगळ्यांना. चला मंडळी आहे ना, आपण काजूला पाणीसुद्धा घातलेलं आहे आणि काजूवरती आपण फवारणीसुद्धा केलेली आहे. तर काजूच्या फवारणीसाठी आम्ही कोणत्या प्रकारचं जे औषध वापरलं आहे ते तुम्हाला दाखवलेलं आहे आणि त्याचं नाव मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आणि जे आपण पाण्यासाठी आपण पाईप लावले होते तर त्या पाईपाची आयडिया तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि त्या पाईपाच्या ठिकाणी तुम्ही 1 लिटर किंवा 2 लिटरच्या प्लॅस्टिकच्या बॉटल्स असतात किंवा थम्सअपच्या वगैरे बॉटल्स असतात त्यासुद्धा तुम्ही वापरू शकता. ते खूप स्वस्त पडतं तुम्हाला. आणि आपण आता ज्या काजू लावल्या आहेत त्या प्रकारच्या आपण फवारणी वगैरे करून झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट नक्की करा, मी त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन किंवा त्यावरती व्हिडिओ बनवण्याचा सुद्धा प्रयत्न करेन. व्हिडिओ आवडला व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटू आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.